नमस्कार. कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनिदेव आहे. अशातच काही राशींचे नशीब चमकू शकते. तसेच या राशींच्या लोकांना धनलाभही मिळू शकते. जाणून घेऊया या त्या राशी कोणत्या आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यदेव जवळपास एक महिन्यानंतर एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये गोचर करणार आहे. ग्रहांचा राजा सूर्यदेव 13 फेब्रुवारी रोजी कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. सूर्यदेव कुंभ राशीमध्ये जवळपास एका वर्षानंतर कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी देव आहे. अशातच काही राशींचे नशीब चमकू शकते. तसेच या राशींच्या लोकांना धनलाभही मिळू शकते. जाणून घेऊया या त्या राशी कोणत्या आहेत. मेष राशी. सूर्यदेवाच्या राशी परिवर्तनाचा या लोकांना चांगला फायदाही दिसून येईल. कारण सूर्यदेव या राशींच्या इन्कम भावामध्ये विराजमान होणार आहे, ज्यामुळे या लोकांच्या कमाईत वाढ होऊ शकते. तसे इन्कमचे नवीन स्रोतही मिळू शकतात. अतिरिक्त पैसेही मिळू शकतात. गुंतवणुकीतून या लोकांना लाभही मिळू शकतो. तसेच धनसंपत्तीमध्ये वृद्धी होऊ शकते. प्रतिस्पर्धा परीक्षेसाठी तयारी करत असाल तर मेहनतीचे फळ मिळेल. तसेच गुंतवणुकीतून लाभही मिळू शकतो. सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. वृषभ राशी. सूर्यदेवाच्या वृषभ राशीच्या लोकांचं करिअर व्यवसायासाठी लाभदायक ठरू शकते. कारण सूर्यग्रह या राशींच्या कुंडलीत करिअर आणि व्यवसायाच्या स्थानावर विराजमान होणार आहे. नोकरी करणाऱ्या लोकांचे प्रमोशन होऊ शकते. व्यवसाय करण्यासाठी हा काळ उत्तम आहे. जे लोक नोकरीच्या शोधात आहे त्यांना नवीन नोकरीही मिळू शकते. तसेच व्यवसाय आणि नोकरी करणाऱ्या लोकांवर सकारात्मक परिणाम दिसून येईल. व्यवसायात नवीन संधीही मिळू शकतात. अडकलेले काम पूर्ण होईल. दीर्घकाळापासून सुरू असलेल्या समस्या दूर होईल. येणारे दिवस लाभदायक ठरू शकतात. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सूर्यदेवाची राशी परिवर्तन शुभ ठरू शकते. कारण सूर्यदेव या राशीच्या चतुर्थ स्थानावर विराजमान होत आहे.
ज्यामुळे या लोकांना भौतिक सुख प्राप्त होऊ शकते. तसेच या कालावधीत त्यांच्या आयुष्यात आनंद, सुख, समृद्धी दिसून येईल. आर्थिक परिस्थिती सुधारणा दिसून येईल. समाजात मान सन्मान वाढणार. तसेच वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदी करण्याचा विचार करू शकता. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.